सांगली शहरातील फौजदार गल्लीतील शाहू उद्यान जवळील घराच्या भिंतीचा कोपरा फोडून आत प्रवेश करून दोन लाखांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केल्याचा प्रकार घडला. याबाबत वर्षा आबासाहेब सूर्यवंशी वय अडतीस राहणार बागडी गल्ली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, वर्षा सूर्यवंशी यांचे शाहू उद्यानाजवळील बागडी गल्लीत घर आहे. दिनांक सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते दिनांक अठ्ठावीस रोजी दुपारी बारा या वेळेत त्यांचे घर बंद होते. चोरट्याने बंद घर हेरून रात्रीच्या वेळी स्वयंपाकघराच्या विटाच्या भिंतीचा कोपरा कशाने तरी फोडला. तेथील पोकळीतून घरात प्रवेश केला. आतमध्ये आल्यानंतर लाकडी कपाटातील सात ग्रॅमचे मंगळसूत्र, दोन ग्रॅमची वाटी जोडी, सव्वा तोळ्याची साखळी व कर्णफुले, सहा ग्रॅमचे मंगळसूत्र, चार ग्रॅमच्या सोन्याच्या बांगड्या व रोख सात हजार रुपये असा सुमारे दोन लाखाहून अधिक ऐवज लंपास केला. दिनांक अठ्ठावीस रोजी घरी परतल्यानंतर सूर्यवंशी यांना चोरी झाल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ सांगली शहर पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी तपासाबाबत सूचना केल्या आहेत.